तुम्हाला सुद्धा उष्णतेचा त्रास होत आहे का? आणि उष्णतेचा त्रास होतोय आपण हे समजायचं कसं की आपल्या शरीरातली उष्णता वाढलेली आहे? तर तेव्हा तुम्हाला असं दिसून येतं की तुमचे डोळे चुरचुरायला लागलेले असतात, डोळे लाल होणं किंवा चेहऱ्यावर किंवा नाकावर उष्णतेचे गळू यायला लागलेले असतात, पाठीवर सुद्धा उष्णतेचे गळू आलेले असतात. अशा वेळेस आपण समजून जायचं की आपल्या शरीरात कुठेतरी उष्णता वाढलेली आहे आणि ही उष्णता वेळेवर कमी होणं गरजेचं आहे. उष्णता शरीरात वाढली की आपल्याला सतत तहान लागायला लागते, आपलं तोंड कोरडं पडायला लागलेलं असतं आणि मग आपल्याला समजतं की आपल्या शरीरात उष्णता वाढली. तर ह्याच्यासाठी अगदी साधा सोपा उपाय असतो, म्हणजे आयुर्वेदामध्ये याच्यासाठी उत्तम जे औषध सांगितलेलं आहे ते म्हणजे ज्येष्ठमध आहे. ज्येष्ठमधाने तुमच्या शरीरामध्ये थंडावा मिळत असतो आणि तुमच्या शरीरातली उष्णता कमी व्हायला हेल्प होत असते. त्याचप्रमाणे आहारामधला जो सब्जा आहे तो सुद्धा उष्णता कमी करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. रात्री सब्जा पाण्यात भिजत घालायचा, सकाळी उठल्यावर एक ग्लास दुधामध्ये तो घालून सब्जा तुम्ही तो घेऊ शकता. ह्यामुळे तुमच्या शरीरामध्ये थंडावा तयार होईल आणि तुमच्या शरीरातली जी उष्णता वाढलेली आहे, कारण काय उष्णता ही कफामुळे सुद्धा वाढलेली असू शकते किंवा पित्तामुळे सुद्धा वाढलेली असते, तर अशी ही शरीरातली वाढलेली उष्णता तुमची जरूर नक्की कमी होईल.